नमस्कार, मी प्रगती, प्रगतीज रेसिपी तडकामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर पाहू शकता मस्त खुसखुशीत असे आपले पापड बनवून तयार झालेले आहेत. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असे एक वाटी साबू तांदळामध्ये साधारण 80 ते 90 पापड. आणि हे पापड तुम्ही पाहू शकता तळल्यावर अगदी फुलून मस्त चौपट होतात, अगदी 4 पटीने फुलतात आणि पापडही आपण अगदी 80 ते 90 बनवू शकतो. तर इथे मी एक वाटी साबू तांदूळ घेतलेला आहे आणि हा साबुदाणा आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचा आहे. याला काही धुवायची वगैरे गरज नाही, एका कपड्याने स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे. तर इथे मस्त पॅनमध्ये हा साबुदाणा मी घालून घेतलेला आहे आणि हा आपल्याला अगदी सर्व बाजूने मस्त सर्व साबुदाणा फुलला पाहिजे अशा प्रकारे भाजायचा आहे. तुम्ही पाहू शकता असा मस्त चटचट असा आवाज येऊ लागतो जेव्हा साबुदाणा मस्त फुलतो. तर हा साबुदाणा काढून आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. इथे मी साबुदाणा थंड करून झाल्याच्या नंतर मिक्सरमध्ये याची बारीक अशी पावडर बनवून घेतलेली आहे. अगदी फाईन पावडर बनवायची आहे आणि ती पावडर आपल्याला अशा प्रकारे चाळणीच्या साहाय्याने चाळून घ्यायची आहे. यात अजिबात साबुदाण्याचा कण वगैरे राहिला नाही पाहिजे, यासाठी व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता. तर इथे सर्व आपलं साबुदाण्याचं पीठ जे आहे ते चाळून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण एक वाटी साबुदाणा आहे तर आपल्याला 4 वाटी याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे 1 ते 4 असा रेशो ठेवायचा आहे. तर 4 वाटी पाणी घालायचं आहे आणि याच्या गुठळ्या वगैरे नाही होणार या पद्धतीने अशा प्रकारे मस्त असं याचे एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट बॅटर बनवून घेतलेलं आहे. इथे एक जाडसर बुडाची कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला परत 4 कप पाणी घालायचं आहे. एक वाटी साबुदाण्याला आपल्याला साधारण 8 कप पाणी इथे लागलेलं आहे आणि ही जी पेस्ट बनवलेली आहे ती अगदी पाणी ओतून झाल्याच्या नंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि ही सर्व पेस्ट याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता याच्यानंतर आपल्याला सर्व पेस्ट मिक्स झाल्याच्या नंतर गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवर ही जी साबुदाण्याचं आपण पीठ घालून घेतलेलं आहे ते 10 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर साधारण एक 9 ते 10 मिनिट आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर शिजवायचं आहे. तर पाहू शकता 10 मिनिटानंतर अशा प्रकारे हे घट्ट व्हायला आलेलं आहे. पेस्ट आपली अगदी परफेक्ट अशी साबुदाण्याची घट्टसर झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आणखीन एक 10 मिनिट आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. एक 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता इथे स्पूनच्या साईडला आपण अशा प्रकारे एक रेषा आहे ती ड्रॉ करायची आहे आणि दोन्ही बाजूला आपण जेव्हा तो चमचा आहे तो हलवतो तेव्हा ते अजिबात मिक्स होत नाही, एकमेकाला जॉईंट होत नाही. याचा अर्थ आपलं पीठ अगदी परफेक्ट शिजून झालेलं आहे पापडचं. आणखीन एक दुसरी ट्रिक म्हणजे हे पीठ वरून सोडायचं आहे चमच्यातून खाली आणि तुम्ही पाहू शकता शेवटचा जो ड्रॉप आहे तो अगदी थांबून थांबून पडतो आहे. याचा अर्थ पीठ आपलं अगदी परफेक्ट झालेलं आहे. गॅस बंद करून थोडंसं थंड झाल्यावर ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरा आणि 1 चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहेत. तर तुमच्या आवडीने तुम्ही दुसरं काहीही मसाला याच्यामध्ये घालू शकता, म्हणजे उपवासाला खाणार असाल तर हिरवी मिरचीचा ठेचा वगैरे घालू शकता. तर इथे मी चिली फ्लेक्स आणि जिरे घातलेले आहेत आणि हे पीठ थोडंसं अगदी थंड झाल्यावर आपल्याला मस्त असं एका प्लास्टिक पेपरवर घालून घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे साबुदाण्याचे पापड जे आहेत ते आपण घरीच बनवून घरीच सुकवू शकतो, याला उन्हात वगैरे जाऊन घालत बसायची अजिबात गरज नाही. तर अशा प्रकारे इथे प्लास्टिक शीट अंथरून घेतलेली आहे मी. फॅनखाली आपल्याला हे पापड सुकवायचे आहेत. तर एका पळीमध्ये साधारण म्हणजे 3 पापड इथे झालेले आहेत. एवढं मी इथे बॅटर यूज केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी जाडे नाही आणि अगदी पातळी नाही, अशा प्रकारे मीडियम असे हे पापड मी बनवून घेतलेले आहेत. पण हे पापड जेव्हा आपण फ्राय करतो तेव्हा मस्त खमंग आणि खुसखुशीत अशी टेस्ट लागते. तर याच्यामध्ये फक्त आपण मीठ, जिरे आणि चिली फ्लेक्स घातलेला आहे, तर ही पापड इतका चारपटीने फुलतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पापडचं पीठ जे आहे ते अगदी परफेक्ट शिजवायचं आहे. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगायलाही विसरू नका. तर इथे पाहू शकता आपले सर्व पापड बनवून झालेले आहेत. साधारण म्हणजे एक 80 ते 90 पापड इथे एक वाटी साबुदाण्यामध्ये बनवून झालेले आहेत आणि फारच सुंदर झालेले आहेत. साधारण एक 5 तासाच्या नंतर आपल्याला हे पापड जे आहेत ते उलटायचे आहेत आणि पाहू शकता अगदी इझिली हे हाताने, अगदी एका हाताने आपण हे पापड काढू शकतो कागदवरून, पेपरवरून. तर व्यवस्थित असे निघत आहेत आणि छानच कलर आलेला आहे. तर इथे तुम्ही जर चिली फ्लेक्स आणि जिरा नाही वापरला आणि फक्त मीठ घालून जर पापड बनवले तर अगदी पांढरे शुभ्र साबुदाण्याचे पापड होतात. पण इथे आपण चिली फ्लेक्स घातलेला आहे त्यामुळे याला कलर थोडासा लालसर येतो, पण फ्राय केल्याच्या नंतर हे पापड पांढरेच होतात. तर अशा प्रकारे 5 तासाच्या नंतर सर्व पापड आपल्याला उलटून ठेवायचे आहेत आणि त्यानंतर साधारण एक 2 तास मी इथे उन्हामध्ये अशा प्रकारे परातीत हे पापड काढून ठेवले होते दुसऱ्या दिवशी. तर पाहू शकता 2 दिवसामध्ये अगदी पापड मस्त कुरकुरीत आपले असे सुकवून झालेले आहेत, अगदी अडीच सुकलेले आहेत. आता हे 1 वर्षभर स्टोअर करून ठेवायला काहीच हरकत नाही. तेल गरम करून घ्यायचं आहे कडकडीत आणि गॅस अगदी लो ठेवायचा आहे आणि त्यानंतर हे पापड फ्राय करायचे आहेत. अशा प्रकारे मी इथे दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता अगदी पटकन आपले पापड सर्व फ्राय करून होतात आणि पापडचा साईजही पाहू शकता. आपला सुकवलेला पापड आणि फ्राय केलेला पापड अगदी 4 पटीने पापड मोठे होतात. तर इथे तुम्हाला अगदी पांढरा शुभ्र कलर हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये चिली फ्लेक्स न घालता फक्त जिरा अगदी पीठ थोडंसं थंड झाल्यावर घालू शकता. त्यानंतर तुम्ही हे पापड बनवायला घेऊ शकता. तर अशा प्रकारे इथे मी पापड तुम्हाला फ्रायही करून दाखवले आहेत. अगदी परफेक्ट रेसिपी आहे. तर अशाच काही साध्या सोप्या वाळवणीच्या रेसिपी ज्या आहेत त्या मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवीन नवीन रेसिपी जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.